Friends, good morning. माझ्या मम्मीचे यूट्यूब चॅनल खूप खूप चांगले आहेत आणि माझी मम्मी रोज सोडत आहे. आणि ना हे बघा, आम्ही कार्ड हाऊस बनवलेला आहे, पत्त्याचा टावर. हे किती छान झाला आहे, एक, दोन, तीन मजली. आणि आम्ही इथं दोन दोन घेतलेत पत्त्या कामून की इथं लवकर बनून येतं. आणि दुसऱ्या ह्याच्यात बी तसंच केलं आहे, लवकर बनतं म्हणून. आणि पहिल्या ह्याच्यात जास्त हालडूल नाही होत म्हणून ना एकच घेतलेलं आहे आणि जास्त पडत बी नाही लवकर. आणि इथं ना तुम्ही दोन दोन ठेवत जा आणि इथं एकच ठेवत जा, कामून जास्त पत्त्या लागत आहेत ना आपल्याला. आणि इथं दोन ठेवत जा, तरी बी थोड्या राहत्यातच. ही बघा. आणि ना ही माझी बहीण किती चांगली आहे आणि हिचे केस तर रोज नीटच नसतेच. आणि ही बघा कशी हसते आणि दात काढून स्वीट दिसती. आणि आता आम्ही बाय बाय, आमचा व्हिडिओ संपला सोडती. आणि ना आज बघा आम्ही हे टावर कार्ड हाऊस बनवलेला आहे, पत्त्याचा टावर, इंग्लिशमध्ये नाही समजलं तर. हां, आणि ह्या टावरमध्ये किती मजली बनवलं आहे? एक, दोन, तीन. हे तीन मजली किती खूप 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 छान दिसते. आणि ह्यातला पहिला मजली कसा दोन दोन पत्तीने बनवलेला आहे म्हणून लवकर आला आहे आम्हाला बनवायला. आणि दुसरा बी दोन दोननीच बनवला आहे. आणि वरचा आम्ही मुद्दा ह्याच्यामुळं एक एकने बनवला आहे की वरचा जास्त पडत नाही आणि ना ही नाही होत, हालडोल नाही होत आणि बसवायला बी लवकर येतो. Thank you friends, have a nice day. खूप खूप तुमच्या शुभेच्छा.